स्वागत आहे. नमस्कार. मी Anitaumate बोलते. <clears throat> प्रत्येक वेळेस माझे नवीन नवीन व्हिडिओ असतात हो. नवीन विषय असतो. मला एखादा विषय आठवला की मी त्याच्यावर लगेच व्हिडिओ करते, कारण कसं आहे, विसरून जाते मी. विसरते म्हणजे उद्या काढू व्हिडिओ, परत काढू व्हिडिओ, असं होते मला. घरामध्ये पाऊल ठेवतो आपण त्यावेळेस आठवणारी व्यक्ती म्हणजे कोण असते? आई आपली. आम्ही लहान होतो, शाळेवरनं यायचो. शाळेवरनं आल्या आल्या आम्ही पाऊल ठेवतो, दप्तर ठेवतो की पहिले आम्हाला आई दिसली पाहिजे. आणि ते इतकं बेचैन व्हायचं ना, आम्ही खूप बेचैन व्हायचं. आम्ही राहत होतो पोलीस लाईनमध्ये. अशी खूप घटना घडायच्या तिथं पोलीस लाईनमध्ये. रोज एक एक काहीतरी ऐकायला यायचं आम्हाला. त्याच्यामुळे मी खूप घाबरायची. असं वाटायचं की माझी आई माझ्या डोळ्यासमोरून जाऊ नये कधी, असं उगीचच वाटायचं. उगीचच लहान होते, आईशिवाय कोणी नव्हतं. आई म्हणजे असं सगळं काही मला असं वाटायचं की आई आहे माझी. माहीत होतं मला मी मुलगी आहे, मला एक ना एक दिवस लग्न होऊन दुसऱ्या घरी जायचं आहे, कळत होतं मला. कारण आपण लहानपणापासून कोणाच्या तरी कोणाच्या लग्नाला जात असतो, तेव्हा थोडं थोडं कळत असतं की मुलगी होऊन म्हणजे एक दिवस ते जाणार सासरी. तरीसुद्धा वाटायचं मला, देवा मी मुलगा झाले तर बरं झालं असतं, काय मला आईजवळ राहता आलं असतं. इतकं वाईट वाटते ना मला. आणि ज्यांना मुलं आहेत ना त्यांना लग्न आहे तोपर्यंत आहे, पण नाही, काही जण असतात तो राहतात, काही जण वाटते लग्न झाल्यानंतर आई म्हणजे काहीच नाही, क्षुल्लक वाटते त्यांना आई म्हणजे क्षुल्लक. आणि ते आपल्या बायकोसोबत इकडं काय काय होईना, आईवडिलांसमोर भांडणं होऊ दे, काही होऊ दे, काही होऊ दे, भांडणं करतात, निघून जातात, ठीक आहे, एक वेगळी गोष्ट आहे. पण काही बरं का, अगोदर कसं असायचं, कामावरनं जरी मुलं आली घरामध्ये तर त्यांना काय वाटायचं, पहिल्यांदा आई कुठे बघू द्या. मग त्या खोलीत ह्या खोलीत बघायचं, आई आहे का, हां आई आहे. नाही तो उगीच ओरडायचं, आई आई आई, काय रे काय झालं ओरडायला, बघणार आईच्या तोंडाकडे, हां आई आहे, काय नाही. म्हणजे कसं ना, घरात पाऊल पडता क्षणी आई दिसली पाहिजे, इतकं बरं वाटतं ना खरंच. काय असेल की कोणाला माहिती आहे. आता मी जेव्हा जेव्हा माहेरी जाते ना तेव्हा मला आई असायला पाहिजे घरामध्ये. मग त्या घरात आई असली ना मग बरं वाटतं, आई आहे बाबा, ती कशी का असेना, थकलेली, म्हातारी, आजारी कशी का असेना, पण आई आहे मला. इतका आनंद होतो ना आई असल्यावर खरंच. पण काही आजकाल असं झालं आहे, लहान आहे तोपर्यंत ते मुलांना आईचं कौतुक असतं, आणि काही जण नाही बरं का, काही जण आईशिवाय राहत नाहीत, ही गोष्ट खरी आहे. काहींना जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत आई पाहिजे बाबा. ते बायको असू दे, मुलं असू दे, सगळे असू दे, पण आई पाहिजे. आई समोर पाहिजे. आई तू थांब, आई तू समोर पाहिजे माझ्या. मुलं लग्नात सुद्धा होताना आई तू समोर थांब, आई आहे, आई कुठे गेली, आई कुठे गेली, तू थांब नाही तर बस ना, बसतच नाही तू. अरे काम असतं लग्नात, फिरावं लागतं इकडं तिकडं. त्या आईला एक काम असते का, कितीतरी काम असतात. पण मुलांना वाटते की माझ्या आईने माझ्यासमोर असावं, माझ्या जवळ असावं. कसं ना, किती कौतुक, किती कौतुक करतात एक एक जण आईचं खूप कौतुक करतात, कारण त्या आईने जपलेलं असतं ना मुलांना तसं. ते म्हणतात ना, जेव्हा पक्षी उडून जातात, एकदा उडून गेलेले सगळे पक्षी त्या घरट्यात झाडावर परत येत नसत. काही येतात, काही जातात आणि आपला निवारा वेगळा करतात. आपला आसरा किंवा आधार वेगळाच शोधतात आणि ते वेगळंच होतात ते काही जण. पण काही जण तसं नसतात. ते नशीब लागतं परत आपल्या घरट्यात यायला आणि परत आईवडिलांच्या सोबत राहायला, ते एक नशीब लागतं आणि सगळ्यांच्या नशिबात हे नसतं. ही गोष्ट सत्य आहे. आपण किती पण प्रयत्न करा बघा ना, सगळ्यांच्या नशिबात नसतं हे. कारण तसं विचार पाहिजे, तशी श्रद्धा पाहिजे, तरच ते देवसुद्धा तुम्हाला तुमच्या नशिबात आईवडील शेवटपर्यंत ठेवतो. म्हणजे जोपर्यंत आईवडील जिवंत आहे तोपर्यंत. नंतर तर आहेच की हो जगायचं. जोपर्यंत आईवडील आहे आपण त्यांच्यासोबत राहणं म्हणजे किती कौतुक, किती मोठेपणा असतो. खरंच मी माझं एवढं सगळ्यांना सांगणं आहे की ज्या घरामध्ये मुलं आहे, मुलांचं लग्न झालेलं आहे, तर त्यांच्या बायकोनीसुद्धा त्यांच्या आपल्या नवऱ्याला म्हणजे असं सांगत जाऊ नका की आईबद्दल तुमच्या काही नाही तर खूप वेगळं घडायला लागलं आता. म्हणजे त्या मुलाच्या मनात राग यायला लागला आहे, माझ्या आईबद्दल हिने असं का बोलते. कारण आईच्या मनात काय नसतं, मुलांचा संसार बघण्याची तिला आवड असते, तिच्या मनात असं काहीच नसतं. पण तुम्ही ते भरवताना त्या मुलाला राग येत असतो. ही काय माझी आई तर अशी कधी कधी बोललीच नाही, माझ्या शिक्षणासाठी, माझ्या नोकरीसाठी, माझ्या लग्नासाठी ती एवढी धडपड करती आणि ती अशी कशी बोलेल, असं त्याला प्रश्न पडतो. मग ते कसं होतं, बायकोवर हळूहळू हळू जे प्रेम असतं ना ते कमी होत जातं. नाहीतर मग बायकोवर तुम्हाला खरंच नवऱ्याचं, सासूचं, सगळ्याचं प्रेम पाहिजे असेल ना, तुम्ही असं म्हणजे कसं लागेल असं शब्द बोलत जाऊ नका. तुमचं जे वाचा आहे ना तोंडाची, ती सांभाळून ठेवा जरा. हां, सांभाळून ठेवा जावा, कारण त्या तुमच्या शब्देमध्ये ना खूप कडवटपणा आहे आणि ते शब्द जर तुम्ही वापरले ना समोरच्याला लागतात आणि मन दुखवतं. मग काय होतं तुमच्यावर ते काय वाटत नाही, तुम्ही ते हाय काय नाही काय, तुम्ही काय करताय काय नाही ते काहीच वाटत नसतं, असं असतं.
त्या मुलांना आई म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ असते. लाख तुम्ही आईच्या चाड्या लावा, आई अशी आहे, चांगली नाही, आई स्वतःचं बघते, आई आमच्याकडे लक्ष देत नाही, आई असलीच आहे, तसलीच आहे, मैत्रिणी गप्पा करती, पाहुण्याकडं बघती, इकडं जाते, तिकडं जाते, काही वाटत नाही त्या मुलाला. कारण त्यांना माहीत असते आपली आई कशी आहे. तुम्ही लाख करा, हजार वेळा सांगा, काहीच फरक न पडत नसे त्यांना. कारण मुलांना माहीत असते माझी आई कशी आहे, मी आईच्यासोबत 25-30 वर्ष राहिलो आणि ही आत्ता आली चोमडी चिपडी सांगायला लागली, हे झालं म्हण, तसं झालं म्हण, असं झालं म्हण. स्वतःचा स्वभाव बदलायला शिका. हो, स्वभावाला औषध नसतं हे बरोबर आहे, पण परिस्थितीनुसार माणूस बरोबर बदलतं, तरच तुमच्या जीवनाला काय तर अर्थ आहे. तुम्ही नाही बदललं की तुमचा असला स्वभाव म्हणजे ते कोणी तुम्हाला जवळसुद्धा फटकू देणार नाही. हां, तुम्हाला एखाद्या ठिकाणी कुठं समारंभात तुम्ही गेला किंवा आपले सोसायटीमध्येच काहीतरी एक कार्यक्रम असा त्यात पार्टिसिपेट झाला तर तुम्हाला ते वरवर बोलतात. त्या लोकांच्या मनात नसते की तुम्ही यावं म्हणून. एक तर तुम्ही तुमचं बोलणं, आपण काय काय केलेल्या अशा घटना असतात तर ते उभा राहतात त्याच्यासमोर. हळूहळू सगळं माहीत पडतं. त्याच्यामुळे ते नको वाटते, ही व्यक्ती नको बाबा, उगीच आली ही व्यक्ती, ही नसलेलीच बरी. पण काय काय ठिकाणी काय म्हणतात, आडला नरी दाराचे धरी गाढवाचे पाय म्हणतात ना तसं, ये बाई ये, चल ये, आम्हाला पण गरज आहे तुझी, असं असतं. पण ती व्यक्ती तुम्हाला त्यांना नको असते, असं असतं. म्हणून बघा ना, काय काय ठिकाणी जेव्हा आपण एखाद्याच्या घरीसुद्धा जातो ना भेटायला वगैरे, भेटायला तर तिथं बघा ना, आई असते त्या घरामध्ये तर किती घराला घरपण येते. थकलेली राहू दे, आजारी राहू दे, ती बेडवर झोपलेली राहू दे, तरी आहे ना, याला महत्त्व आहे, आहे आई. एक एक जण हो आई कुठे तुमची, आहे ना, मी माझ्या आईजवळच राहतो. आणि एक एक जण नाही ना, मी आईला सांभाळतो, <coughs> बापाला सांभाळतो, उपकार करतो सांभाळून. 30 वर्षे तिने सांभाळली, तू 10-15 वर्ष तर तिला नीट सांभाळून बघ. काय काय ठिकाणी काय काय मुलं कामाला जातात बायकोच्या जीवावर सोडून. ती बायको एवढी म्हणजे विचित्र बोलत असते ना ते, पण काय काय कसं असं सहन करतात की आपल्या मुलांना जर सांगितलं तर काय वाटेल, टाकून बोलायचं, ओरडून बोलायचं, आरडून बोलायचं, कमीपणा करायचा, सतत आईशी वडिलाशी गप्पा मारत बसायचं, बहिणीशी गप्पा मारायचं, फालतू कोणाशी बी गप्पा मारत बसायचं. मग हळूहळू काय होतं, घरातल्या गोष्टींकडं दुर्लक्ष होतं आपलं. हे काय आपली आपण जी सून घरात करून आली ती आपली नाही असं वाटतं. ह्या ती उगी नावाला आली लग्न करून, तिचा विचारच वेगळा आहे, तिचं वागणं वेगळं आहे, म्हणजे पटत नाहीत गोष्टी आपल्याला. त्याच्यामुळं आपण काय होतं, हळूहळू ते भाग्याने सोडून देतो. आणि सतत तर कुठपर्यंत त्या पोराला काय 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 सांगत बसत, त्याला बी आयुष्य आहे, त्याला पण जगदुनिया बघायचं आहे. सतत ते बायकोची गाणं गाण्याचं, बायकोनी सासूची गाणं गायचं, सासऱ्याची गाणं गायची, भावाची गाणं गायचं, म्हणजे काय त्या जीव आहे का नाही पोरांना, नाही की नाही? असं कोण कोण करते मला सांगा बरं.
तू पण तशी करते की नाही? सासूचं कारण सासू अशीच म्हणली, तशीच म्हणली, असंच केली, तसंच केली, तुमचा भाऊ असलात, तुमचा बाप तसलात, हिचा बाप लय चांगला, हिचा भाऊ लय चांगला आहे, हिची आई लय चांगली, हिची सगळेच चांगले, टोनगे वक्ते झार सगळे चांगले. आणि इकडं एवढं सगळं भारदस्त सगळं चांगलं असताना ते वाईट. हिचंच चुकतेत ना. त्याच्यामुळं काय होतं, तुम्ही सासरच्या लोकांना जेवढं नावं ठेवाल नावं ठेवणार तेवढे माहेरचे लोकं वाईट होतात. पहिल्यापासून बघा, अजून सुद्धा सांगते मी, ज्यांचं लग्न झालं नाही ते लग्न होऊन जाणार आहे. आपल्या सासरच्या लोकांना नेहमी चांगलं बोला तर आपल्या माहेरचा उद्धार होणार आहे. तुम्ही सासरच्या लोकांना चांगलं बोला तर सासरचे लोक तुमच्या माहेरच्या लोकांना चांगलं बोलतात. पहिल्यापासून तुम्ही भांडणं करत त्यांना काहीतरी म्हणणं, तुम्ही असंच केलं, तुम्ही तसंच केलं, हे सगळं ना बहाणा आहे तुम्हाला माहेरी जाण्यासाठी. कारण तुमचं माहेरी काहीतरी घोडपेंड खात असते. हे असं असतं. मग हे असं होतं बघा. तुम्ही बहाणा जेवढं करून जेवढं करून माहेरी जाताना काही गरज नाही. कार्यक्रम असला काय असला तरच माहेरी जायचं. उठकीसूट माहेरी, उठकीसूट माहेरी, उठकीसूट. ते मोबाईल काय आलं आहे, गप्पा मारतात बाई 15-15 मिनिट सोडत नाही, एक एक तास. असंच झालं तसंच झालं, मी आज हे खाल्लं, मी ते खाल्लं, मी हे आणलं, मी ते आणलं, ती बाई अशी म्हणली, माझी बहीण तशी म्हणली, ती अमक तसं म्हणली, तर तमुक तसं म्हणली, तुझं पोरगं काय करते, काय खाल्लं आहे काय नाही, तुझी सासू काय करते, सासू काय, हे राट गाडगं लावत बसते. अरे थांबा जरा, थांबा, सोडा ते आता, किती ती चर्चा करणार. ती म्हैस कशी रवंत करते, तसं रवंत करत बसते. ए बाबा, मला तर ना मी व्हिडिओ काढते 9-10 मिनटाचं, तेच बरं आहे. मला कोणाशी असं गप्पा बिप्पा मारायचं आणि फोनवर म्हणणं मला अजिबात आवडत नाही. काय महत्त्वाचं मोजकं बोलायचं बस, एवढंच माझं काम असतं. अशी बोलत नसते बाबा आपण, आम्हाला बोलायला पण कंटाळा येतो. आणखी तीच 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 काय सांगायचं, सगळ्यांच्याच घरात असते ते. सगळंच जेवतो, सगळंच खातात, सगळंच पितात, सगळंच झोपतात, सगळंच उठतात. ते काय सांगत असते, आज काय केलं, भाजी चपात्या केल्या, आज मी हेच केलं नाही, मी तेच केलं नाही. काय काय तर एवढे आशी असतात, एवढे आशी असतात ना बाबा बाबा बाबा, शरीर आवाढव्य, शरीराकडे बघत बसायचं सारखं. सगळ्या घरात पसारा, सगळ्या घरात घाण, सासूनी करावं, कामवाली लावावं, हेच यांचं धोरण असतं. काय नडलं त्यांचं, झालं त्यांचं संसार झालं, करा नाही तर बसा तिकडं, नाही की नाही. कामवाली काय करणार, त्यांचं त्यांचं काम करून निघून जातात, बाकीचं गुघाण कोण काढायचं. नाही तर काय करायचं काय काय नाही. मी एक आयडिया सांगते तुम्हाला, ज्या पोरी आळशी असतात ना ते आईला आणून ठेवायचं, कामं बिमं करून घ्यायचं आणि परत पाठवून द्यायचं. हो, तुम्हाला कामं होत नाही काय नाही असंच करायचं. नवऱ्याच्या पगार किती वाटोळं करता तुम्ही, त्या पण पोरांना काय आयुष्य आहे का नाही जगण्यासाठी. आलेली पगार सगळ्या कामवालीला घालायचं, ह्या आण ते आण ते आण अमुक आण तमुक, झालं. लाखो काय करोडो जरी कमवलं तर शून्य राहणार शेवटी तुम्ही. हे आहे सत्य ही गोष्ट.
प्रत्येक घरामध्ये म्हणून तर आई पाहिजे. आईचा अर्थ काय, आई म्हणजे काय, ह्या ज्या गोष्टी ज्यांना समजतात ना त्यांच्याच घरात आई असते. ज्यांना आईचं कौतुकच नाही ना त्यांच्या घरात आईच नसते, असं असतं. कुठं वृद्धाश्रमामध्ये पडली असती, बाहेर आकलून दिली असती, पण त्यांचा जो तळतळाट असतो तो लागतो. तिचे कर्म तिचे कर्म, पण तुम्ही त्यात भर घालता अजून आणि तुमचे कर्म वाढवून ठेवता, असं असतं. त्यांनी जे कर्म केलं ते करला, पण तुम्ही चांगलं कर्म करून तुमचं तर चांगलं कर्म बनवा ना, है ना? बरोबर आहे की नाही? मी काय बोलते काय नाही नीट समजावून घ्या, व्हिडिओ पूर्ण ऐका, मग तुम्हाला कळेल मी काय बोलते काय नाही, है ना? आपण घरात पाऊल ठेवतात आई दिसायला पाहिजे, ह्या व्हिडिओचा आजचा मिनिंग आहे, म्हणजे अर्थ आहे. मी याच्यासाठी व्हिडिओ टाकले आज. चला बाय, गुड नाईट. संध्याकाळी व्हिडिओ काढते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी. आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.